नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण घरच्या घरी कॅल्शियम कसं तयार करायचं हे आज मी आपल्याला सांगणार आहे. फील्डवर काम करत असताना पशुपालकांची व्यथा असते की कॅल्शियम महाग झाले आहे, म्हणून स्वस्तात कॅल्शियम कुठे मिळेल? तर स्वस्तात कॅल्शियम घरच्या घरी तयार करता येतं. ते कसं करायचं? तर कळीचा चुना जो आपण कलरसाठी वापरतो, भिंती रंगवण्यासाठी वापरतो, तो चुना पाच किलो चुना घ्यायचा, त्यामध्ये आठ लिटर पाणी मिक्स करायचं आणि ते दोन तास तसंच भिजत ठेवायचं. हे भिजत ठेवत असताना एक पस्तीस ते चाळीस लिटर किंवा पन्नास लिटरचा ड्रम घ्यायचा किंवा मोठं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाच किलो चुना टाकायचा आणि त्यामध्ये आठ लिटर पाणी टाकायचं. हे द्रा हे मिश्रण दोन ते तीन तासासाठी तसंच ठेवायचं किंवा त्याला ढवळून दोन तीन तासामध्ये दोन तीन वेळेस त्याला ढवळवायचं. नंतर यामध्ये मोजून चोवीस लिटर पाणी टाकायचं. हे चोवीस लिटर पाणी दररोज सकाळ संध्याकाळ तीन वेळेस हे मिश्रण ढवळवायचं. सकाळी ढवळवायचं, परत संध्याकाळी ढवळून काढायचं, असं तीन दिवस ढवळून काढायचं. नंतर तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी काहीही न करता पाचव्या दिवशी यावर एक या द्रावणावर एक पापडी येते, पांढरी पापडी येते, ज्याला लेअर म्हणतो आपण, ती लेअर येते, पांढरी लेअर. ही लेअर काढून टाकायची आणि जे नितळ पाणी असतं, नितळ एकदम, ते नितळ पाणी एका चांगल्या ड्रमामध्ये, ज्याला झाकण असेल, जे आपण साठवून ठेवू शकतो अशा ड्रमामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये ज्याला झाकण आहे, व्यवस्थित झाकण आहे, त्या भांड्यामध्ये याला काढून घ्यायचं. यात चुना बिलकुल आला नाही पाहिजे, म्हणजे पांढरं पाणी बिलकुल आलं नाही पाहिजे, नितळ पाणी. आणि हेच नितळ पाणी म्हणजेच ओरिजिनल कॅल्शियम. ओरिजिनल हे कॅल्शियम एकदम मस्त कॅल्शियम आहे. या कॅल्शियममुळे तुमच्या दूध दूध उत्पादनात शंभर टक्के वाढ होणार, शंभर टक्के वाढ झालीच पाहिजे. हे हे द्यायचं कसं, आता याचं प्रमाण कसं, तर दररोज यातील शंभर एम एल मोठ्या जनावरांना, गाय असेल, म्हैस असेल, यांना मोठी मोठं जे जनावर आहे जे दहा पंधरा लिटरचं दूध देतं, अशा जनावराला शंभर एम एल सकाळी, दररोज सकाळी शंभर एम एल पिण्याच्या पाण्यातून किंवा तुम्ही जे दान देत असाल त्या दानमध्ये मिक्स करून दररोज शंभर एम एल द्यायचं. जर जास्त दूध देणारं जनावर असेल तर सकाळ संध्याकाळ दोन टाइम सुद्धा देऊ शकतात. याचा खर्च फक्त महिन्याचा, एका जनावराचा एका महिन्याचा खर्च फक्त आणि फक्त पाच रुपये येतो. जर पाच किलो चुना घेतला तर तो चुना पन्नास रुपयाचा होतो आणि या पन्नास रुपयाच्या चुन्यामध्ये जवळजवळ तीस लिटर कॅल्शियम तयार होते. विचार करा पशुपालक मित्रांनो, तीस लिटर कॅल्शियम फक्त पन्नास रुपयात, म्हणजे एका जनावराचा खर्च फक्त आणि फक्त पाच रुपये महिन्याचा. धन्यवाद.